बळीला पाताळात नेल्यानंतर देवाला शहाणपणा सुचला. बळी म्हणे, काय माणूस आहे तू, उदार आहेस, मी तुझ्यावर प्रसन्न झालो, काय पाहिजे तुला सांग, सांग तुझ्यासाठी काय करू. बळी म्हणाले काही नको, तेवढा राजदंड हातात घ्या आणि माझ्या दरवाज्यात चोपदारकी करा. फसले ना देव, राजदंड हातात घेतला आणि चोपदार झाले. सात आठ महिने झाले देव घरी नाही. लक्ष्मी चिंताक्रांत. नारदजीला विचारलं, अहो म्हणे माझे मालक गेले तर परत आलेच नाही, हरवलेत. म्हणे नारदजी म्हणले मिसिंग कंप्लेंट द्या पोलीस स्टेशनला, गुमशुदा, हरवले आहे, रंग सावळा, गळ्यामध्ये कौस्तुभमणी, तुळशीचा माळा, पितांबर धारण केलेला, डोक्यावर मुकुट, दिसल्यास किंवा आढळल्यास संपर्क साधा, योग्य बक्षीस दिल्या जाईल. माझे मालक गेले म्हणे परत आलेच नाही. नारद म्हणाले मला माहिती कुठे ते, बळीराजाच्या दरवाजात चोपदार म्हणून उभे केलेत बळीनी पाताळात. आता कसं करू, काय करायचं करा म्हणे, माझं सांगायचं काम आहे. लक्ष्मी बळीराजाच्या घरी गेल्या. आता बळीराजाच्या घरी लक्ष्मी गेल्यानंतर बळीराजा प्रसन्न झाले, माझं तर भाग्यच आहे म्हणे, बहिणीच्या रूपाने माझ्या घरी आलात तुम्ही, नारळी पौर्णिमेचा दिवस होता, बरं झालं म्हणे तुम्ही आले. ताई लक्ष्मी तशा नाही गेल्या, ताट घेऊन गेल्या औक्षण करायचं. असं मस्त औक्षण केलं, कपाळाला कुंकू, अक्षदा, आरती ओवाळली, एक सुती धागा नेला, बळीच्या हातात बांधला. दाद्या माझा भाऊ ग, बाई लाडका ग, माझा भाऊ ग, असं ओवाळणी केली. बळीराजा प्रसन्न झाले. म्हणे ताई तुम्हाला दादा म्हणलं, तू माझी बहीण झाली, भावानं बहिणीला काहीतरी दिलं पाहिजे, तुला काय देऊ? दाद्या देशील का रे मी मागितलेलं? मग ताई दे, माझा नवरा देऊन टाक रे मला. हातामध्ये दंड घेऊन चोपदाराच्या वेशात उभा केलेला भगवान संजू भाऊ बाबा, त्या देवाला त्याच्या बदल्यात घेतलं. नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, भावाला राखी बांधायची, ऍपल मागायचा, भावाला राखी बांधायची, पाच हजाराची साडी मागायची, असं नसतंय ते. बहिणीनं भावाच्या हातात बांधलेली राखी म्हणजे दोन गोष्टी आहे. वचनरूपी शासन, भावानी बहिणीला वचन द्यावं की तुझ्या सुरक्षेसाठी आजपासून मी कटिबद्ध असेल, आणि बहिणीनं भावाला राखी बांधली की भावानी निर्भय व्हावं, आता बहीण त्याच्या पाठीशी आहे, तिचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे, त्याला काही होणार नाही. ही रक्षाबंधन, रक्षा पौर्णिमा, राखी पौर्णिमा. राखी पौर्णिमा म्हणजे काय? हेच.